तर मंडळी, आम्ही आमच्या कोंबड्यांना कायमच पपई खाऊ घालत असतो, चांगली असो खराब असो. त्यांना असे बारीक बारीक पीस कट करून द्यायचे, म्हणजे ते व्यवस्थितरित्या खातात. आणि पपई कोंबड्यांना दिल्याने पपईमध्ये भरपूर प्रमाणात vitamin A, vitamin C, potassiums, minerals आणि अँटीऑक्सिडंट असतात. आणि ते आमच्या आणि ते आपल्या को कोंबड्यांच्या बॉडीसाठी पण चांगलं असतं. आणि पपई खाल्ल्याने कोंबड्याचं पोट देखील भरतं. पपईसोबतच पपईचा पाला पण चांगला असतो कोंबड्यांसाठी. आणि पपई कोंबड्यांनी खाल्ल्याने आपल्या पिल्लांचे डोळे, हृदय आणि कोंबड्यांची स्किन पण चांगली असते आणि कोंबड्यांचं वजन पण वाढतं त्याने. आणि आम्ही फक्त कोंबड्यांचा खाद्यांवरील खर्च कमी कसा होईल यासाठीच आमचा कायम प्रयत्न असतो, कारण कोंबड्यांना खूप खायला ला खायला लागतं एकदम क्विंटल क्विंटलने. <clears throat> आणि आमच्या शेतामध्ये शेवग्याचे देखील झाडं आहेत. शेवग्याचा पाला कोंबड्यांना दिल्याने पण कोंबड्यांचं कॅल्शियम वाढतं आणि कोंबड्या आपल्या जास्तीत जास्त अंडे घालण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही कोंबड्या पाळत असेल तर तुमच्याकडं पण शेतात किंवा दारात एक तरी शेवग्याचं झाडे असलंच पाहिजे आपल्या कोंबड्यांसाठी. तर मंडळी, आम्ही आमच्या कोंबड्यांना असंच खा खाऊ घालतो. तुम्ही पण तुमच्या कोंबड्यांना घालतात का खाऊ पपई? नक्की कमेंट्स करून सांगा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही तर मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल की आमच्या शेतामध्ये पपयांचे झाडे आहेत. तर आम्ही सगळ्यांनी मन भरूस तर पोट भरूस तर पपया खाल्ल्या आणि उरलेल्या पपया म्हटलं पाखरं खाऊस तर आपण आपल्या कोंबड्यांना घालूया. हा आहे हर्षूचा अंगणवाडीचा आहार. तर यामध्ये तांदळासोबत तूर तूर डाळ मिक्स आहे आणि यासोबत आणि याच्यामध्ये तांदळासोबत मूग डाळ मिक मिक्स आहे. मी हे सुद्धा कोंबड्यांना घालते, मी तुम्हाला ओपन करून दाखवते कसं आहे कसं नाही. तर हे बघा, हे असं असते, हे आपण माणसं पण खाऊ शकतो. <laughs> तर हे आणि हे आपण कोंबड्यांना घालू जाऊ. चला चलो.